हो, मला माहिती आहे हो, तुम्ही पण केरळला फिरायला जायचा विचार करताय, पण कदाचित केरळमध्ये नेमकं कोणकोणत्या जागी फिरावं हे तुम्हाला माहीतच नाहीये. तर चला, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये केरळमधल्या पाच अशा जागा सांगतो ज्या की तुम्ही मस्ट व्हिजिट केल्या पाहिजे. आणि हो, सगळ्यात शेवटी मी एक बोनस पॉईंट पण सांगितलाय, त्यामुळे व्हिडिओ एंड पर्यंत पहा. नंबर पाच वर येतो जगातील सर्वात मोठा बर्ड स्टॅच्यू म्हणजेच जटायू अर्थ सेंटर. त्रेतायुगात रावण जेव्हा सीता मातेला लंकेला पळवून घेऊन चालला होता तेव्हाच जटायूने तिला वाचवण्यासाठी जे प्राणाचं बलिदान दिलं त्याच्या स्मरणार्थ हा स्टॅच्यू बांधलेला आहे. नंबर चार वर येतो कोवळम. अर्धचंद्र आकार आणि पांढरी शुभ्र माती पसरलेली बीचेस आणि त्याच्याच मध्ये एका टेकडावर वसलेलं हे उंच लाईट हाऊस म्हणजे कोवळमची खरी ओळख. आणि तिथे शेजारी एका बीचच्या कडेला ही महादेवाची प्रचंड मूर्ती आहे ज्याला अझिमाला महादेव म्हणून ओळखला जातं. नंबर तीन वर येतो जगातील सर्वात श्रीमंत असलेलं पद्मनाभ स्वामी मंदिर. केरळची राजधानी असणाऱ्या तिरुवनंतपुरम मध्ये हे भव्य मंदिर वसलेलं आहे. नंबर दोन वर येतं ॲलेपी. केरळचं नाव घेतलं की आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा आठवतं इथलं बॅक वॉटर्स आणि त्यामध्ये होणारी बोटिंग. आणि हो, इथे असणाऱ्या हाऊस बोट मध्ये तुम्ही बोटमध्ये स्टे करायचा अनुभव पण घेऊ शकता. आणि शेवटी नंबर एक वर येतो मुन्नार, जे की प्रसिद्ध आहे डोंगरांवर सर्वत्र पसरलेल्या चहाच्या मळ्यांसाठी. बोनस पॉइंट असा की मुन्नार मध्ये ना कोलुकुमालाई म्हणून एक शिखर आहे आणि त्यावरून ना कमाल सनराईज दिसतो. तर आता पटकन ही व्हिडिओ त्यांना शेअर करा ज्यांच्या सोबत तुम्ही केरळला फिरायला जाणार आहात.